मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट टाकून हॉटेललाही मागे सारेल एवढी चविष्ट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपी नाही खरं तर भाजीच. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट टाकून कोणत्या पद्धतीची भाजी आज आपण तयार करणार आहोत. खूप कमाल आहे, एकदा केली तर परत परत कराल याची सुद्धा खात्री आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
हा पदार्थ असा आहे की पाहुणे आल्यावर आवर्जून प्रत्येकाने करायलाच हवा. बरं, अतिशय पौष्टिक आहे. आपण पनीरची भाजी करतो ना त्यापेक्षाही कितीतरी पटीने पौष्टिक ही रेसिपी तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त आवडते. एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी दडलेल्या आहेत. दोन्ही रेसिपी मुलांना फार आवडतात. त्या दोन कशा ते सुद्धा पुढे सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मी विनंती करते असं समजा हवं तर पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर तुम्हा सगळ्यांना प्रचंड आवडेल. तर पहा, त्यासाठी मी इथे एक बीट घेतलेलं आहे. तीन जणांसाठी ही भाजी करते, त्यासाठी एका बीटाचा वापर केला आहे. मग तुम्हाला किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे बीटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा, एक बीट घेतलं आहे मी, त्याची मागची पुढची बाजू काढून घेतली. त्यानंतर ना त्याची संपूर्ण साल आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता हे बीट मी कट करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल या पद्धतीने कट करायचे, म्हणजे वाटायला सोपं जाईल. तुम्हाला जर हवं तर तुम्ही अगदी बारीक बारीक फोडींमध्ये सुद्धा याला कट करू शकता, पण आपल्याला हे सर्व मिक्सरलाच फिरवून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे बीट कट करून घेते. बीट खूप जास्त पौष्टिक असतं, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खायला हवं. पण सॅलडमध्ये शक्यतो बीट मुलं खात नाहीत, त्यांना आवडत नाही, कारण त्याची चव मुळात वेगळी असते. या रेसिपीमध्ये रेसिपी तयार झाल्यानंतर ना कोणालाही समजणार नाही आहे ही बीटाची रेसिपी आहे. बीटाला जो स्वतःचा एक वास असतो ना तो अजिबात ह्या रेसिपीच्या शेवटपर्यंत टिकत नाही. ते कसं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट टाकून घेतलं. त्यानंतरनं दोन तिखट हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे मी बीटाचं संपूर्ण मिश्रण या भांड्यामध्ये काढून घेते. पहा, मिक्सरचं भांडं लगेच धुवायला टाकायचं नाही आपल्याला, कारण आपल्याला याचा पुढे उपयोग होणार आहे आणि भांड्याला बऱ्यापैकी बीट लागलेलं असतं, तर त्या लागलेल्या बीटाचा सुद्धा पुढे आपण वापर करणार आहोत. तो कसा ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पुढे समजेल. तर पहा, इथे मी झाकणाला जे काय होतं ते सुद्धा असं काढून घेतलं. आता हे सर्व साईडला ठेवून देऊया आणि दोन कांदे घ्यायचेत. पण हां पहा, मी एक थोडा लहान घेतलाय, एक थोडा मोठा घेतलाय. आपल्याला दोन्ही कांदे वेगवेगळ्या गोष्टींसाठी लागणार आहे, त्यामुळे कांदे कसे कापायचे ते सुद्धा पाहून घ्या. सुरुवातीला ह्याचा जो मध्यभाग आहे तो काढून घेतलाय. कांद्याची साल काढून छान स्वच्छ कांदा धुवून घ्यायचा, त्याला बऱ्यापैकी काजळी असते त्यामुळे. जो मोठा कांदा होता ना तो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा.
तर पहा, इथे मी असा उभा उभा कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जो लहान कांदा आहे ना तो अगदी बारीक बारीक कट करायचा. व्हिडिओ दाखवते अगदी त्या पद्धतीने पहा. हा जो दुसरा कांदा आहे तो छान असा बारीक कट करून घ्या. जितका तुम्हाला बारीक जमेल तितका बारीक कट करायचा, म्हणजे मग तो नंतरनं खायला खूप छान लागतो. बरं, हा जो छोटा कांदा आहे तो आपण फोडणीत वापरणार का, तर अजिबात नाही. मग कशासाठी वापरणार तुम्हाला समजेलच. ही रेसिपी आहे ना खरंच खूप कमाल आहे. हळूहळू एक एक गोष्ट समजत जाईल आणि मी ह्या गोष्टी ना स्टेप बाय स्टेप केलेल्या आहेत. जसं केलं आहे ना मी त्या, तुम्ही जेव्हा रेसिपी तयार करणार नाही सेम स्टेप बाय स्टेप जा, म्हणजे वेळसुद्धा वाचतो आणि तुम्हालासुद्धा सोयीस्कर पडेल. तर पहा, एक टोमॅटो घेतला, स्वच्छ धुवून घेतला. एकच टोमॅटोचा वापर करायचा आहे, जास्त टोमॅटो वापरायचा नाही आहे, नाहीतर मग आपली जी भाजी आहे ती आंबट होऊ शकते. इथे मी एक टोमॅटो घेतला, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला. बारीक चिरलेला कांदा मी सेपरेट ठेवला आहे आणि मोठा मोठा चिरलेला कांदा जो आहे तो मी सेपरेट ठेवलेला आहे. ते दोन्ही आपल्याला एकत्र करायचे नाही आहेत, सेपरेट ठेवायचे आहेत, कारण ते वेगवेगळ्या गोष्टींसाठी लागणार आहेत. टोमॅटोसुद्धा पहा अशा पद्धतीने मोठा मोठा कट करून घेतला आहे. आता एक कढई ठेवायची, कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. अगदी अर्धी पळी तेल घेतलं आहे, जास्तीचं तेल घालण्याची गरज नाही आहे, फक्त अर्धी पळी तेल पुरेसं आहे. जो कांदा आपण उभा कट करून घेतला होता ना तो यामध्ये घालून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवर हा कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. पहा, मोठा गॅस करायचा नाही आहे, कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतायचा नाही आहे. कांदा फक्त मऊ होईपर्यंत, त्याचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथे कांद्याचा रंग बदललेला आहे थोडासा आणि कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. जो आपण एक टोमॅटो कट करून ठेवला होता तो टोमॅटो इथे ॲड केला आणि मीडियम फ्लेमवर टोमॅटोसुद्धा या कांद्यासोबत छान असा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हे दोन्ही एकत्रित मी असं भाजून घेतलं. त्यानंतरनं यात मूठभर कोथिंबीर घालायची, तीसुद्धा थोडी परतवून घेऊया. गॅस चालूच आहे. त्याचबरोबर आपल्याला लगेचच यामध्ये एक इंच आलं घालायचं आहे, कट करून घालणार आहे मी आलं, आणि सोबतच भरपूर असा लसूण घालायचा आहे. तर पहा, इथे मी अद्रक घातलं आणि मग लसूण घालून घेते. आता हे सर्व आपण पुन्हा छान एकजीव करून घेऊया. लसूण गावाकडचा आहे, पातळ सालीचा आहे, लवकर सोलला जात नाही, त्यामुळे मी सालीसहित घेतलेला आहे. तुम्ही साल काढून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता पहा, हे एक मिनिटभर फक्त परतवून घेतलं, त्यानंतरनं गॅस बंद केला. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथे गॅस बंद नाही केला आहे, गॅस बारीक केलेला आहे मी. अगदी बारीक गॅसवर आता मी पुढची कृती करून घेणार आहे. पहा, स्टेप बाय स्टेप यासाठी दाखवते म्हणजे तुम्हाला करायला सोपं पडेल, तुमचा वेळ वाचेल. आपण वाटणाची तयारी करून घेतली ना, आता गॅस बंद नाही करायचा आपल्याला, लगेचच यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. पहा, या पद्धतीने तेल घालून घ्यायचं, गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि लगेच पुढची कृती करायची. थोडी कोथिंबीर घेतली आहे, ही आपण कट करून घेऊया. पहा, कोथिंबीरीऐवजी तुम्हाला जर पालक घालायची असेल तर नक्कीच तुम्ही इथे पालकचा सुद्धा वापर करू शकता, कारण आपल्याला अतिशय पौष्टिक हेल्दी रेसिपी तयार करायची आहे. इथे मी आता कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली. त्यानंतर काय करायचं ते सुद्धा सांगते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. तर पहा, ही कोथिंबीर आणि कांदा आपल्याला जे वाटून ठेवलेलं बीट होतं ना यामध्ये घालून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे सर्व यामध्ये घालून घेतलं की हे लगेचच एकजीव करून घ्यायचं. आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, त्यामुळे यात कोणत्याही प्रकारचं तिखट घालण्याची गरज नाही आहे. आणि शक्यतो लाल तिखट वापरू नका, हिरव्या मिरचीचाच वापर करा, त्यामुळे या पदार्थाची चव खरंच कितीतरी पटीने बदलते. जर तुम्ही लाल तिखट घातलात ना तर चवीत फरक पडेल. मी सांगते तुम्हाला, पहा ही रेसिपी जी आहे ना ती जशी मी व्हिडिओत दाखवली आहे ना अगदी सेम तशी करा, खात्रीने सांगतेय खूप जास्त कमाल होते. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घालायची, त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घ्यायची. बास, या व्यतिरिक्त कोणतेही मसाले यामध्ये ॲड करायचे नाहीत. आता हे सर्व पुन्हा आपण छान एकजीव करून घेऊ आणि त्यानंतरनं यामध्ये लागेल असं बेसनपीठ घालू. पहा, इथे जवळपास अर्धी वाटी, छोटी वाटी ही अर्धी वाटी मी बेसनपीठ घेतलं, ते घालून घेतलं. हे सर्व मिक्स करून घेऊया. आधी आपल्याला बघायचं आहे की किती प्रमाणामध्ये यामध्ये बेसनपीठ बसेल. आता तुम्ही बीट घेताय तर बीट कधी लहान असू शकतं, मोठं असू शकतं, त्यानुसार तुम्हाला बेसनाचं सुद्धा प्रमाण कमी जास्त लागू शकतं. इथे हे पीठ थोडं मला सैलसर वाटत होतं म्हणून मी पुन्हा अर्धी वाटी बेसनपीठ यामध्ये ॲड केलं. तर आपण टोटल गच्च भरून अशी एक फुल वाटी बेसनपीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स केलं. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. जर तुम्ही मीठ आधी घातलं तर याला पटकन पाणी सुटणार आणि मग हे बॅटर फक्त पातळ होत राहणार, मग तुम्हाला सारखं यामध्ये बेसनपीठ ॲड करावं लागणार. आणि आपलं बीट एक आहे त्यासाठी खूप जास्त बेसनपीठ जर आपण ॲड केलं तर तो पदार्थ पौष्टिक नाही राहणार, त्यामुळे आपल्याला मिठाचा जो वापर आहे तो सगळ्यात शेवटी करायचा आहे. आता पहा, हे सर्व मी पुन्हा एकजीव करून घेतलं आणि हलक्या हाताने मिक्स केले बरं का. तोपर्यंत इथे बारीक गॅसवरती तेलसुद्धा छान गरम झालं. आता या तेलामध्ये आपण ही भजी सोडून घेऊया.
ही भजी खायला एवढी छान लागते. जर तुम्ही भाजी करायचा बेत करताय आणि तुम्ही जर दोन किंवा तीन जणच आहात खाणारे, तर एका बिटापासून करताय ना, तर तुम्ही आता आधी व्हिडिओ पाहताय म्हणून तुम्हाला सांगते, सुरुवातीलाच दोन तीन बिटाचा वापर करून ही भजी करायला घ्या, कारण भजी एवढी कमाल आहे, भाजीपर्यंत ती शिल्लक राहत नाही. तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेल सुद्धा की किती भजी शिल्लक राहिली. मुलांना एवढी आवडते आणि मग त्यांना नाही सुद्धा म्हणता येत नाही आणि पौष्टिक आहे म्हणून असं वाटतं चला खाऊ द्या. खूप छान लागतात ह्या भज्या, कुरकुरीत होतात, आतमधनं मोकळ्या पोकळ होतात. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने भजी करून पहा. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, मीडियम फ्लेमवर ही भजी होऊन द्यायची आहे. मी सुरुवातीला काढायचा प्रयत्न करत होते, माझ्या लक्षात आलं की खाली चिटकलेलं आहे, कारण आपण यामध्ये वाटण भाजून घेतलं होतं ना, तर थोडीशी भजी खाली चिटकलेली होती, त्यामुळे मग मी थोडं थांबले आणि त्यानंतर हे असं मोकळं करून घेते. पहा अशा पद्धतीने अजिबात भजी तेलात सुटत वगैरे नाही, भजी तेलसुद्धा पित नाहीत. मी तुम्हाला नंतरनं दाखवेल. पहा अशा पद्धतीने ही भजी आपल्याला संपूर्ण तळायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर तळायची. गॅस जर तुम्ही बारीक केला ना तर भजी तेल जास्त पिणार. तर इथे पाहू शकता तुम्ही याचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत, म्हणजे आपली भजी तळून तयार झालेली आहे. आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. स्टीलच्या प्लेटमध्ये ही भजी मी काढून घेते. पहा अशा पद्धतीने तेल निथळून ही भजी काढून घ्यायची. खरं सांगतेय मी, जर तुम्हाला भाजी करायची आहे करा, नाही पण ही भजी मात्र आवर्जून करा. आणि भाजीसुद्धा एवढी कमाल होते ना, तुम्ही कोणत्याच हॉटेलमध्ये अशा पद्धतीने भाजी खाल्ली नसेल. खरं तर जेव्हा मी पहिल्यांदा ही रेसिपी केली होती ना, तेव्हा मलासुद्धा असं वाटलेलं की बीटाची भाजी कशी लागेल, म्हणजे त्याचा उग्र वास नाही येणार का वगैरे, माझ्या मनात भरपूर प्रश्न होते. मी म्हटलं एकदा ट्राय करूया, केली, खरंच खूप कमाल झालेली, म्हणून मग आज तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहे. आपण ज्यावेळेस पहिली बॅच काढतो ना, गॅस मोठा करायचा, त्यानंतर ही भजी यामध्ये सोडून घ्यायची, कारण तेल जरा थंड झालेलं असतं, त्यामुळे गॅस मोठा करायचा आणि मग ह्या भज्या सगळ्या सोडून घ्यायच्या. आता ही भजीसुद्धा मी मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घेतली. आता आपण हे सुद्धा सर्व काढून घेऊया. पहा मी इथे दोन बॅच तळून घेतल्या होत्या, पण खरं म्हटलं तर भाजी टाकेपर्यंत फक्त एक बॅचच आपली शिल्लक राहिलेली आहे भज्यांची. एवढी कमाल होतात, त्यामुळे नक्की सांगतेय करताना थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये करा ही भजी. तर चला इथे मी आता ही संपूर्ण भजी काढून घेते आणि कढईमधलं जे तेल आहे ना ते सुद्धा अर्ध काढून घेणार आहे, बाकी आपल्याला भाजी फोडणीला द्यायची आहे त्यासाठी ठेवणार आहे. आता गॅस बंद केला आहे मी. त्यानंतरनं हे जे मिक्सरचं भांडं आहे यामध्येच आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे वाटण आहे त्याला रंग छान येईल, त्यामुळे भाजीचा रंगसुद्धा खूप सुंदर येतो. त्यामुळे म्हटलं हे भांडं आपल्याला धुवायचं नाही आहे. पहा यामध्ये सर्व वाटण घालून घेतलं. आता पाणी न घालता हे छान बारीक वाटून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आहे त्यामुळे खरं तर पाण्याची गरज पडत नाही. मस्त रंग आलाय पहा वाटणाला. कढईमधलं तेल बऱ्यापैकी कमी केले.
गॅस चालू करायचा आहे, मीडियम फ्लेमवरती कढीपत्ता घालून घ्यायचा. त्यानंतरनं सर्व मसाले घालून घ्यायचे. सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतर धना पावडर घातली. रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर घातली. सोबत आवडीनुसार तिखट घालायचे. लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे तिखट थोडं कमी ठेवले. आणि सोबतच गरम मसाला घालायचा आहे किंवा भाजी मसाला घाला. जो तुमच्याकडे गरम मसाल्याचा प्रकार असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे भाजी मसाल्याचा वापर केलेला आहे. हे मसाले तेलावरती फक्त हलवून घ्यायचे काही सेकंद आणि लगेचच वाटण घालायचं. तेलामध्ये सुरुवातीला सुके मसाले घाला, म्हणजे कोणतीही भाजी असू द्या तेलात सुके मसाले घातले की त्याला तरी छान येते, रंग छान येतो. आता हे वाटण सर्व कमीत कमी तीन चार मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की वाटण खाली तळाला लागते तर त्यामध्ये थोडं थोडं करून एक दोन चमचे पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि हे वाटण अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत छान परतवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर पहा, कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी हे वाटण परतलं गेलं पाहिजे, कारण आपण सुरुवातीला कांदा जास्त वेळ भाजून घेतला नव्हता, त्यामुळे आत्ता आपल्याला हे वाटण छान परतवूनच घ्यायचे. मी अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी यामध्ये ॲड केले आणि हे वाटण छान असं परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे आता. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा. तुम्ही जर थंड पाणी घातलं तर तुमच्या भाजीची तरी निघून जाईल आणि चवीतसुद्धा फरक पडतो, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा. इथे मी गरम पाणी भाजीमध्ये घालून घेतलं, जितकं गरजेचं आहे तितकंच घाला. पुढे काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आपण. ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आणि कट केलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व छान एकजीव करून घेते एकदा. आणि आता यावरती झाकण ठेवायचे आणि कमीत कमी तीन ते चार मिनटं अगदी बारीक गॅसवर ही भाजी होऊन द्यायची. पहा, तीन चार मिनटं झालेले आहेत, मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि भाजी छान अशी उकळली गेली आहे. पहा, थोडीशी आटलेली सुद्धा आहे. ही भाजी करताना थोडी पातळ करायची, खूप घट्ट करू नका, नाहीतर मग हे वडे त्यातलं जे पाणी आहे ते शोषून घेतील आणि मग भाजी खूप जास्त घट्ट होऊन जाईल. दुसरी महत्त्वाची टीप, ग्रेव्ही तयार करून ठेवायची, भजी तयार ठेवायची. जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचे तेव्हा गॅस चालू करायचा, भाजी गरम झाली की त्यामध्ये ही भजी सोडायची आणि एका मिनिटात गॅस बंद करायचा. जर तुम्ही खूप आधी ही भजी सोडून ठेवलीत ना तर ती खूप जास्त मऊ पडतील आणि कदाचित भाजीमध्ये विरघळूसुद्धा शकतील. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे. जेव्हा जेवायला बसायचे त्याच्या एक ते दीड मिनटं आधी फक्त भजी यामध्ये सोडायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं, गॅस बंद करायचा. तर तुम्हाला माझी आजची ही चटपटीत रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.